नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मीरा भाईंदर महानगरपालिका 21 ऑगस्ट 2025 रोजी जी 358 पदासाठीची भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 2025साठीची ही भरती जाहिरात असणार आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेची 358 पदाची सरळ सेवा पद्धतीने ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. याच्यामध्ये विविध पदे जे आहेत ते असणार आहेत. मग त्या प्रत्येक पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, वेतनश्रेणी कसं असणार आहे, त्यासाठी जे आहे कोण अर्ज करण्यास पात्र आहे, डॉक्युमेंट कुठले लागणार आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मीरा भाईंदर महानगरपालिका 21 ऑगस्ट 2025 रोजीची ही जाहिरात आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये विविध पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्यचे 27, कनिष्ठ अभियंता मॅकॅनिकचे 2, कनिष्ठ अभियंता विद्युतचे 1, लिपिकचे 3 पदे आहेत, सर्वेअरचे 2 पदे आहेत, नळ कारागीरचे 2 पदे आहेत, फिटरचे 1 पद आहे, मिस्त्रीचे 2 आहेत, पंपचालकचे 7 आहे, अनुरेखकचे 1, वीजतंत्र इलेक्ट्रिशियनचे 1 आहे, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर आणि संगणक प्रोग्रामरचे 1 आहे, स्वच्छता निरीक्षकचे 5 आहेत, संचालक जे आहे यंत्रचालकचे 14 आहेत, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारीचे 6 आहेत, अग्निशामकचे 241 आहेत, उद्यान अधीक्षकचे 3 आहेत, लेखापालचे 5 आहेत, डायलिसिस तंत्रज्ञाचे 3, बालवाडी शिक्षिकाचे 4 आहेत, परिचारिका नर्सचे आहेत 5 आहेत, प्रस्ताविक जे आहे मिडवाईफचे 12 आहेत, औषध निर्माता 5 पदे आहेत, लेखापरीक्षकचे 1 आहे, सहाय्यक विधी अधिकारीचे 2 आहेत, तारतंत्री वायरमॅनचे 1 आहे आणि ग्रंथपालचे 1 असे 358 पदासाठीची मीरा भाईंदर महानगरपालिकेची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 22 ऑगस्ट 2025पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 12 सप्टेंबर 2025. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत. मग त्या त्या पदानुसार कॅटेगरीनुसार जे आहे ते सामाजिक समांतर आरक्षण आहे ते जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार जे जागांची विभागणी आणि त्या पदासाठी लागणारी जे वेतनश्रेणी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि त्या प्रत्येक पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे तर ते आता आपण पाहणार आहोत. ही संपूर्ण जाहिरातीचं PDF आहे. टेलिग्राम चॅनल आहे आपलं नोकरी सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. ऑलरेडी ठाणे महानगरपालिकेची पण जाहिरात येऊन पडलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे महानगरपालिकेची जाहिरातीचा व्हिडिओ आणखी पाहिला नसेल तोही तुम्ही आपल्या चॅनलवरून बघू शकता किंवा PDF हवा असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. मीरा भाईंदर महानगरपालिकेची ही भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज जे आहे ते करा.
जाहिरातीमध्ये विविध पदे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये यंत्रचालक आहेत, उद्यान अधीक्षक आहे, लिपिक आहे, लेखालिपिक आहे, नर्स आहेत, मिडवाईफ आहे, अग्निशामकचे पदे सगळ्यात जास्त आहेत. तर असे विविध पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अशाच प्रकारे विविध महानगरपालिकेच्या जाहिराती जी आहेत त्याही प्रसिद्ध होणार आहेत. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. धन्यवाद.